मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की बापू आता तुम्ही आमदार झालाय, आता purandar विमानतळ होणार होणार होणार. आज शेतकरी स्वतः टेप धरून अधिकाऱ्यांना मदत करतोय, तिथे पोलीस कशाला पाहिजेत? 2029च्या आत विजय बापू विमान उडवणार म्हणजे उडवणार.
तुमचा थेट आरोप आहे, तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलताय त्यांनी भ्रष्टाचार केलाय.
थेट थेट 20 जुलै 2. हे बघा, एवढा मोठा डिसिजन घ्यायचा असेल ना तो आमदारांशिवाय होऊ शकत नाही. म्हणून काही नालायक लोक राजकारणी नाही, आता ते सगळ्यांना माहिती आहे, मी कशाला एखाद्या फालतू माणसाचं नाव घेऊ.
कोण लोक आहेत ही लोक कोण आहेत?
निव्वळ माझ्या राजकारणासाठी माझे लोक मेले तरी चालतील, पण माझं राजकारण झालं पाहिजे याच्यासाठी नालायकपणा केला, त्याची शिक्षा लोकांनी त्यांना दिली.
तालुक्यातले जे विरोधी नेते होते तुमच्या, तुम्ही आता सगळे महायुतीतच आहात की आता सगळे एकत्र बसून काम होईलच की सगळे तालुक्यात.
गाढवाला वाघाची कातडी जरी चालवली तर ते गाढवच आहे ना. 3 वेळा डायलिसिस आठवड्यातून करून सुद्धा धडधाकट आहे, त्याचं कारण आहे गोरगरिबांचे आशीर्वाद.
तुमचं आणि दादांचं जमतं आता पूर्ण.
अरे असं आहे की वैयक्तिकरित्या काय असते कोणाचं, निगेटिव्ह पद्धतीने एकमेकांच्या विरोधात बोंबाबोंब करण्याऐवजी दोघांची शक्ती, दुसरा पंप 5 वर्षात चालू करू शकले नव्हते एक्स, त्या उद्याचं 10-20 वर्षामधलं नवीन पुणे महानगर, ते आता जिथे जुनं गोडाऊन होते दगडी, ती पाडतोय आपण आणि त्या ठिकाणी 65 गुंठ्यामध्ये पोलीस स्टेशन करतोय. आणि म्हणून पुण्याचंच ससून रुग्णालयाची एक ग्रामीण ब्रँच, जिल्हा रुग्णालय, म्हणजे हडपसर डेपोची गाडी सासवडला नाही येणार, सासवड डेपोची गाडी हडपसरला जाणार, उरुळी कांचनला जाणार, वीरला जाणार, नेरेला जाणार. आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा मतदारसंघ म्हणून की विमानाचा आवाज आला की हे विजय बापूंनी केलं. राज्याचा पहिला मुख्यमंत्री जो मुख्यमंत्री पदावर असताना मल्हारी मार्तंडाच्या खंडोबाच्या दर्शनाला ते एकनाथ शिंदे.
खंडोबाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून तुम्ही लढणार का शिवसेना स्वतंत्र लढणार?
नाही नाही, ajit pawar किती ओरडत असेल काय, पण कामाच्या बाबतीत वाघ आहे. मी purandar चा आमदारापेक्षा मी purandar चा कुटुंब प्रमुख आहे. मी माझ्या मुलांवर प्रेम आहे, त्याच्यात 10 पट प्रेम माझ्या कार्यकर्त्यांवर आणि लोकांवर आहे.
विमानतळ, gunjavniचं पाणी आणि इतर विविध विषयांवर purandar हवेलीचे विद्यमान आमदार vijay shivtare यांची सगळ्यात मोठी रोखठोक मुलाखत पहा आज 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता आपल्या महाराष्ट्र वार्ता न्यूजवर.